नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान, पाली यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेबद्दल माहिती घेणार आहोत. ही स्पर्धा अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे आणि यंदा या स्पर्धेचे बारावे वर्ष आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील नाट्य रसिकांना उत्कृष्ट नाट्यप्रयोग पाहण्याची संधी मिळणार आहे. पत्रकार परिषदेत प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सचिव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिष्ठानचे अध्यक्षांनी या स्पर्धेच्या उद्दिष्टांबद्दल माहिती दिली. चला तर जाणून घेऊ या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेबद्दल माहिती.
सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान पाली. आमचं ब्रीदच वाक्य आहे, माणसातली माणुसकी आपुलकीने जपणारं व्यासपीठ. या वर्षीचे आमची वर्ष आहे दोन हजार चोवीसला आम्ही हे सुरू करत आहोत. वर्ष आहे बारावं. यावर्षी स्पर्धेला वैभव मांगले हे आमचे उद्घाटक आहेत. त्याचबरोबर पालीतील सर्व मान्यवर यांचं नगर परिषदेचे आपले नगरपंचायत पालीचे सर्व सदस्य यांच्याकडून आपण उद्घाटनाचा कार्यक्रम करत आहोत. त्याच वेळेला आपण सुधागड तालुक्यातील नाट्य मंडळांचा विशेष गौरव करणार आहोत. जाणून बुजून हा विषय आम्ही घेतलेला आहे, कारण गेले दोन हजार आठला आमची प्रतिष्ठानची स्थापना झाली. नाट्य चळवळ आम्ही सुरू सुरू केली. ती सुरू करीत असताना सुधागड तालुक्यातील नाट्यमंडळांचा गौरव व्हावा ही संकल्पना आमचे सर्वे सर्व आमचं नेतृत्व प्रकाशभाऊ देसाई यांच्या लक्षात आली आणि ती आम्ही लगेच उचलली की जेणेकरून नुसतं आपण ही नाट्य चळवळ राबवून उपयोग नाही, तर आपल्या तालुक्यात ज्यांनी ही नाट्य चळवळ खऱ्या अर्थाने उभी केली त्यांचाही सन्मान झाला पाहिजे. आणि जेव्हा आम्ही त्याची चौकशी केली तर खरोखर दीडशे वर्षाहून अधिक काळ आपल्या तालुक्यात सुद्धा ही नाट्य चळवळ खऱ्या अर्थाने उभी राहिलेली होती. म्हणजे आम्ही जो प्रयोग चालू केला तो खऱ्या अर्थाने दोन हजार आठला केला, पण त्याच्या आधीही चालू होती. आपल्या या नाट्य चळवळीचा भाग म्हणून जर आपण मगाशी मी बोललो, परंतु मोठमोठ्या नाट्यसंस्था, नाट महाविद्यालय या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात. नुसते मुंबई पुण्याचे नाही तर आपल्याकडे कोल्हापूरहून आलेले आहेत, बीडहून आलेले आहेत, मागील काही वर्ष नागपूरहून सुद्धा, म्हणजे जिथे प्रवासाचा वेळच बराच असतो की जवळजवळ आता समृद्धी महामार्ग झाला भाग निराळा, परंतु पंधरा पंधरा तास प्रवास करून आपल्या इथे ते स्पर्धा परफॉर्म करायला येत असतात. अशी म्हणजे नावाजलेली स्पर्धा आहे, जेणेकरून आठ आठ दिवसाचा लाईव्ह परफॉर्मन्स मुलं करायला मिळतो. आणि सर्वात कौतुकाची बाब म्हणजे पालीतील प्रेक्षकांना पण एवढी सवय लागलेली आहे की दोन दोन वाजेपर्यंत पाचशे पब्लिक ते प्रेक्षक बघायला असतं, जेणेकरून त्यांनाही ती सवय लागली की अरे बाबा ही मुलं काय परफॉर्म करणार आहेत.
आणि मधला एक फ्लो असा असतो की साडेआठ ते जवळजवळ साडे अकरा बारापर्यंत की आम्हाला खुर्च्या लावायची धावपळ करायला लागते. कमीत कमी दोन अडीच हजार पब्लिक त्यावेळेला असतं. म्हणजे एखादा नामांकित कार्यक्रम जेव्हा आपण ठेवतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने असं पब्लिक असतं, पण ते एक एक तासाच्या शॉर्ट एकांकिकांना एवढं मोठं पब्लिक मोठमोठ्या नाट्यगृहात सुद्धा या मुलांना मिळत नाही. आणि त्यासाठी एवढ्या दुरून मुंबईत नसेल, पुण्यात नसेल तर ते आपल्याकडे परफॉर्म करायला येतात. त्यांचा संपूर्ण राहण्याचा खर्च, त्यांचे येणारे जेवणाचा हे सर्व प्रतिष्ठान करत असतं. यावर्षी जर मी मगाशी संख्या तुम्हाला सांगितली तर यावर्षी जवळजवळ सहाशे ऐंशीच्या वरती मुलं आपल्या स्टेजवर परफॉर्म करणार आहेत. ही पालीतली नाही तर बाहेरून येऊन ही परफॉर्म करणार आहेत. आणि हे नक्कीच आपल्यासाठी, पालीकरांसाठी कौतुकाची बाब आहे, जेणेकरून त्या मुलांचा परफॉर्मन्स, जी मुलं पालीला येऊन इथे परफॉर्म करतात तीच पुढच्या काही कालावधी एक तर त्या व्यावसायिक नाटकामध्ये असतात किंवा चांगल्या सिरियल्समध्ये असतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर अद्वैत दादरकर आहे, त्याच्यानंतर ओंकार राऊत आहे, ओंकार भोजने आहे, असे चांगले चांगले कलाकार आपल्याकडे मागील म्हणजे दोन हजार पंधराला, दोन हजार सोळाला, दोन हजार तेराला या कालावधीत या लोकांनी संपूर्ण परफॉर्म केलेला आहे. तर अशी ही स्पर्धा थोडीशी का होईना स्वल्पविराम म्हणायला लागेल आपण त्याला, की दोन हजार आठला सुरू केलेली चळवळ दोन हजार सो अठरापर्यंत आम्ही सातत्याने चालू ठेवली. मध्ये फक्त पूर्णविराम न देता स्वल्पविराम दिला सात कोविड, कारण ते संपूर्ण जगच थांबलेलं असताना आपल्याला थोडंसं थांबायला लागलं. परंतु परत दोन हजार चोवीसला आम्हा भाऊंच्या मनात किंवा आम्हा सर्वांच्या मनात म्हणण्यापेक्षा पालीकरांच्या मनात की ही स्पर्धा करावी अशी इच्छा निर्माण झाली आणि भाऊंनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. प्रकाश भाऊ देसाईंनी प्रतिसाद दिला की नाही, काय असेल ते बघू दे, खर्चांचा विचार करू नका, ते नेहमीच सरळ असते, ते खर्च करत असतात आणि ते करत असताना कुठल्याही मागे पुढे विचार न करता की कलाकारांचं कसं चांगलं होईल, म्हणजे आम्हाला ते कधी कधी ओरडतात, अरे ह्याची सोय नाही झाली, त्याचं काही नाही झालं. तर अशा पद्धतीने कुठल्याही कलाकारांची गैरसोय होणार नाही, त्यांचं बारीक लक्ष त्यांच्यावर असतं आणि ते आमच्याकडनं ते करवून घेतात. तर अशी ही स्पर्धा आपली अठरा डिसेंबर चोवीस ते दोन हजार अठरा डिसेंबर चोवीस ते चोवीस डिसेंबर चोवीसपर्यंत आहे. त्या स्पर्धेसाठी प्रथम उद्घाटनाला वैभव मांगले जे आहेत आणि बावीस तारखेला आपण विशेष सत्कार आयोजित केलेला आहे. तो सत्कार म्हणजे आत्ताच निवडून आलेले राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील यांचा ख-, सत्कार आहे, तो रविवारी आहे. तर यासाठी सुद्धा आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि दोन हजार आपला चोवीस तारखेला आपले लोकप्रिय आमदार रविशेठ पाटील यांचाही आपण सत्कार करतोय. त्या सत्कार समारंभाच्या दिवशी आपण बक्षीस समारंभ करतोय आणि त्या बक्षीस समारंभानिमित्त प्रशांत दामले यांचं एका लग्नाची पुढची गोष्ट हे नाटक आपण सर्व प्रेक्षकांना विनामूल्य प्रेझेंटेशन करतोय त्याचं. आणि हा मला वाटते प्रशांत दामले यांचा साडेसातशे ते आठशेच्या वरचा प्रयोग आहे आणि त्यांचं रेकॉर्ड म्हणायचं झालं तर साडे तेरा हजारच्या वरती त्यांनी ते प्रयोग केलेले आहेत. असे हे सगळे त्या दिवशीचा प्रयोग बघण्यासाठी संपूर्ण पालीकरांनी नव्हे तर सुधागडकरांनी आणि रायगडकरांनी उपस्थित राहावं ही प्रतिष्ठानतर्फे तर्फे नम्र विनंती करतोय.
धन्यवाद.